नमस्कार सगळ्यांना, आज मी बनवले आहेत पौष्टिक असे लाडू. बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. खायला पण छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये एक देऊ शकता किंवा आधीमध्ये खाण्यासाठी सुद्धा देऊ शकता. इथे घेतलेली आहे चणा डाळ, भाजलेली चणा डाळ जी आहे ती घेतलेली आहे. इथं घेतलेले आहेत खजूर, काळी खजूर घेतलेली आहे. त्याच्यामधून बिया काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने सगळ्या खजूरमधून बिया काढून घ्यायच्या. इथं मी खजूरमधून बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला खजूर आणि चणा डाळ जी आहे ती मिक्सरमधून बारीक करून बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही त्याच्यामध्ये किसलेला गूळसुद्धा घालू शकता, पण मी तर खजूर घेतलेली आहे. तर हे दोन्ही जे आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करू बारीक पावडर करून घ्यायचे आहे. मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून टाकायचं. दोन चमचे तूप गरम करून टाकून मिक्स करून घ्यायचे आणि त्याचे लाडू बांध लाडू बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने त्याचे लाडू बनवायचा. अशा पद्धतीने सगळे लाडू तयार करून घ्यायचे. इथं मी बदाम किसून घेतलेला आहे, ते आपण आता लाडूला लावून घेऊया. इथं मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत लाडू. बघू शकता छान तयार झालेले आहेत. हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.